विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा सातवा प्रश्न जो आहे संख्या मालिकेवरचा, हा प्रश्न सुद्धा थोडासा वेगळा आहे. आपण सहावा प्रश्न जो बघितला होता तो अपूर्णांकाचा होता, व्यवहार्य अपूर्णांकाचा होता. हा दशांश अपूर्णांकाचा आहे. 2.1, 5.2, 8.4, 11.7, 15.1 किंवा 2.1, 5.2, 8.4, 11.7, 15.1 या पद्धतीनं ही संख्या मालिका आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी पर्याय आहेत 17.1, 18.4, 18.6, 17.3. ज्या ज्या वेळेस आपल्याला संख्या मालिकेवरचे प्रश्न सोडवायचे आहेत त्यावेळेस आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असायला पाहिजे. त्या म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. बेरीज, वजाबाकी, फरक काढण्यासाठी गुणाकार, भागाकार आणि संख्यांचे वर्ग व घन आपल्याला माहीत असायला पाहिजे. या इथं संख्याचं नीट निरीक्षण केलं तर आपल्याला संख्या वाढत गेलेली दिसतात आणि मग ही वाढ नीट कुठल्या क्रमाने आहे ते जर शोधलं तर आपल्याला पुढची संख्या शोधण्यासाठी मदत होणार आहे. मग वाढ शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा या दोन्हीमधला फरक काढावा लागेल. 2.1 आणि 5.2 यातला फरक आपल्याला वजाबाकी करून काढावा लागेल. आणि मग वजाबाकी जर करायची असेल तर आपण वजाबाकी करूया. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घेऊन आपण वजाबाकी करतो. वजाबाकी आली, 2 मधून 1 गेलं 1, 5 मधून 2 गेलं 3.1. इथला फरक जो आला तो आपण इथं लिहून घेऊया, 3.1 आला. आता या दोन्हीतला फरक काढायचा आपल्याला, तोही काढू. आता आपल्याला पुढचा फरक काढायचा म्हणजे या दोन संख्येतला फरक काढावा लागेल. 8.4 वजा 5.2, 4 मधून 2 गेले 2 उरले, 8 मधून 5 गेले 3 उरले. इथला फरक आला 3.2 किंवा 3.2. इथला 3.1 होता, इथला 3.2 आहे. आता पुढच्या दोन संख्येतला म्हणजे 8.4 आणि 11.7 यातला फरक बघूया. 11.7 वजा 8.4, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आणि त्याच्यानंतरची स्थळ आणि त्याच्यानंतरची स्थळ असे एक खाली घेऊन आपण वजाबाकी करतो. 7 मधून 4 गेले 3 उरले, 11 मधून 8 गेले 3 उरले. हा फरक आला 3.3. म्हणजे इथला फरक 3.1 होता, इथला फरक 3.2 आहे. निश्चितपणे पुढचा फरक 3.4 असणार आहे आणि पुढचा फरक 3.5 असणार आहे. आपण इथं उत्तर काढू शकतो, पण आपल्याला पायरीनंच जायचं आहे. चला पायरीनं जाऊया. पुढच्या दोन संख्येतला फरक काढूया. दोन संख्येतला हा फरक 3.4चा असणार आहे. आपण वजाबाकी करून काढूया. पुढचा फरक काढण्यासाठी आपल्याला 15.1 वजा 11.7 करावं लागेल. 11, 1 मधून 7 जात नाही म्हणून इकडून हातचा घेतला. 11 मधून 7 गेले, उरले 4. हातचे गेले माघारी 1. 5 मधून 2 गेले, उरलं 3. दशांश चिन्ह दिलं, 1 मधून 1 गेलं, 0 उरलं. 3.4 इथला फरक आला जो आपण इथंच लिहितोय. आता बघा फरक 3.1, 3.2, 3.3 आणि 3.4 या पद्धतीने फरक आलेला आहे. म्हणजे पुढचा फरक हा इथली संख्या आणि इथली संख्या यांच्यामधला फरक हा 3.5चा आहे. म्हणजे इथल्या संख्येपेक्षा इथली संख्या 3.5 न मोठी असणार आहे. म्हणून आपण 15.1 मध्ये 3.5 ॲड करू, मिसळू. जर आपण आता अधिक 3.5 केलं तर आपल्याला 5 आणि 1 6, 5 आणि 3 8, 1ला 1, 18.6 आणि 18.6 हा आपल्याला पर्याय आहे. पर्याय क्रमांक 2 हा आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.